तिकडे मराठवाड्यात गेली 2 दिवस पाऊस धुमाकूळ घालतोच आहे, म्हणजे अक्षरशः आभाळ फाटलं अशी परिस्थिती आहे. पण आगामी जर हवामान अंदाज बघितला तर त्याच्यापेक्षा भयानक असेल असंच चित्र सध्याचं दिसतंय, कारण बंगालच्या उपसागरामध्ये इथं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे काही इथून स्पष्टपणे दिसतंय. आणि नंतर साधारण एक आज आणि उद्या साधारण 2 दिवस जरी पावसाचा जोर कमी होणार असला तरी पण पुढचे 3-4 दिवस हा पावसाचा जोर आणखीन वाढेल, कारण हा बंगालच्या उपसागरातला कमी दाबाचा पट्टा डायरेक्ट हा विदर्भ मराठवाड्याकडं ते वारे वाहून नेतील आणि तिथं पुन्हा एकदा अतिवृष्टी होईल अशी सध्याची परिस्थिती. नेमकं हवामान अंदाज काय सांगतो अचूक? आपल्यासोबत हवामान वेधशाळेचे सानप सर आहेत. मला सांगा, 2 दिवस पाऊस पडतोय, धोधो पाऊस पडतोय तिकडे विदर्भ मराठवाड्यात, आज उद्या काहीतरी विश्रांती आहे, पण पुन्हा येणार असं काय नेमकं जरा?
हो, म्हणजे आत्ता एक कमी दाबाचं क्षेत्र आपण बघू शकतो इथे की उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे आणि त्यामुळं मान्सूनच्या वाऱ्यांचा जोर जरी वाढला असला तरी ते उत्तरेकडे असल्यामुळं महाराष्ट्रावर इतका त्याचा परिणाम होताना आपल्याला आत्ता तरी दिसत नाही येणारे 2 दिवस. परंतु 26-27 नंतर ते कोस्टल आंध्र प्रदेश आणि
मी हे जे दाट ढग येतो,
येस इथे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि ज्यावेळी ते पश्चिमेकडे मूव्ह करेल त्यावेळी विदर्भासह मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील भाग आणि दक्षिण कोकण किनारपट्टीचा प्रदेश यामध्ये सरासरी म्हणजे ह्या प्रदेशामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येणारे म्हणजे 26 ते 29 या पिरियडमध्ये होण्याचे चान्सेस आहेत.
अरे बापा, म्हणजे नवरात्रात पुन्हा एकदा धोधो पाऊस पडणार असं दिसतं. सुरुवातही पावसाने झाली नवरात्रीची आणि पुढचे 3-4 दिवसानंतर जो 5 दिवसाचा स्पॅन आहे त्यातही धोधो पाऊस, अतिवृष्टी आहे.
हो, 26 ते 29 नक्कीच त्या एरियामध्ये एस्पेशली दक्षिण महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता 26 ते 29 या पिरियडमध्ये आहे.
मी पूर्ण महाराष्ट्र कव्हर करेल जवळपास.
म्हणजे मध्य महाराष्ट्रातला, मध्य महाराष्ट्र आणि साऊथ मध्य महाराष्ट्र असं आपण म्हणू शकतो. उत्तरेकडचे जे जिल्हे आहेत तिकडे इतका त्याचा इम्पॅक्ट नसणार आहे, परंतु मराठवाड्यातले दक्षिणेकडचे जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडचे जिल्हे, त्याचबरोबर किनारपट्टीचे जिल्हे आणि विदर्भातील दक्षिणेकडचे जिल्हे, कारण ही सिस्टम जी आहे ती थोडीशी आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये लोअर ह्या लॅटिट्यूड, येस, तर त्यामुळे हा एरिया जो आहे इथून खालचा इकडे जास्त त्याचा इम्पॅक्ट होण्याची शक्यता आहे
हो, अगदी जवळपास आलाय तो. मग मराठवाड्याला पुन्हा एकदा पाऊस झोडपून काढणार, दक्षिण महाराष्ट्र मी जवळपास.
असं एकंदरीत दिसतंय. येस.
म्हणजे कुठले कुठले जिल्हे असतील सर असं काय?
त्यामध्ये आपण बघू शकतो नांदेड असेल, बीड असेल, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडचे जिल्हे, त्यामध्ये पुणेसुद्धा इन्क्लूड आहे. त्याचबरोबर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि मुंबईचा काही भाग. आता ह्या सगळ्या रिजनमध्ये आपण 26 नंतर नक्कीच पावसामध्ये
मग थोडक्यात जी धरणं भरून ठेवली आहेत अधिकाऱ्यांनी ती आत्ताच रिकामी केली पाहिजे, नाही तर पुन्हा पूरस्थिती येऊ शकते असं दिसतंय.
हा म्हणजे मॅनेजमेंटने त्यावर नक्कीच विचार केला पाहिजे असं वाटतं.
आता मला सांगा, मराठवाड्यात दरवर्षी सरासरी किती पाऊस पडतो आणि आत्ता किती होतो आणि किती होऊ शकतो किती एवढं?
म्हणजे आतापर्यंत जर विचार केला सगळा, म्हणजे 1 जून ते 22 सप्टेंबरचा जो पिरियड आहे मान्सूनचा, म्हणजे मान्सून सुरू झाल्यापासून तर 22 सप्टेंबरपर्यंतचा जो पिरियड आहे त्यामध्ये 603 मिलीमीटर इतका पाऊस होणं अपेक्षित आहे.
आता किती पडलं?
आणि आतापर्यंत जर बघितलं आपण तर 746 मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे.
म्हणजे केव्हाच ओलांडून गेली.
हां, नक्कीच ती ओलांडलेली आहे आणि तो सरासरीपेक्षा 24% जास्त इतका मराठवाड्यामध्ये आपल्याला झालेला दिसून येतो.
मला सांगा, आता तिकडे राजस्थानमधून पाऊस परतीच्या प्रवासाला लागलाय, पण इथलं मध्य महाराष्ट्र आणि याच्यातलं पाऊस मात्र थांबायचं नाव घेत नाही. थांबणार कधी? कारण लोकही कंटाळले आता, पाऊस नको म्हणतात.
येस, 29पर्यंत तरी अशीच परिस्थिती असणार आहे. त्यानंतर ची परिस्थिती किंवा अनालिसिस त्यानुसार आपल्याला कळेल की अजून तो किती दिवस राहणार आहे. परंतु 29 तारखेपर्यंत तरी अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे.
म्हणजे संपेल कधी पाऊस?
ॲक्च्युली बघितलं तर परतीचा प्रवास महाराष्ट्रामधून 5 ऑक्टोबरला सुरू होतो आणि तो संपूर्ण महाराष्ट्रातून 10 ऑक्टोबरपर्यंत तो गेलेला असतो. आत्ता सध्या परतीचा प्रवास होणे म्हणजे सरासरी डेट आहे ही. प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी ही डेट्स बदलत असतात, हां, कमी जास्त होत असतात.
कमी जास्त.
परंतु परतीचा प्रवास सुरू होण्यासाठी सरासरीच्यानुसार अजून तरी वेळ आहे असं आपण म्हणू शकतो.
म्हणजे बघा, एकीकडं यंदा मेमध्येच पावसाळा सुरू झाला आहे आणि म्हणजे एक महिना आधी ऑलरेडी पाऊस आला आहे आणि पुन्हा जातानाही परतीचा पाऊसही आणखीन लांबेल असं दिसतं. म्हणजे यंदा पाऊस काळ ज्याला आपण म्हणतो ओला दुष्काळ, तोच सध्या महाराष्ट्रात पडली की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने आत्ताच मराठवाड्यात पुढच्या 3-4 दिवसात आणखीन अतिवृष्टी होणार आहे, त्याची काळजी घेणं जरुरी आहे. धरणं जी आत्ता पाटबंधारेवरून भरून ठेवले ते आत्ताच थोडीफार जर डिस्चार्ज सुरू केलं तर कंट्रोलमध्ये राहिलं नाही तर पुन्हा परिस्थिती येऊ शकते. म्हणजे ह्या सगळ्या हवामान अंदाज जो व्यक्त केला आहे पुणे शाळेनं, ते बारकाईनं निरीक्षण करून शासनानं ते योग्य पावलं उचलली तरच कंट्रोलमध्ये, नाही तर पण पुन्हा एकदा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.